श्री स्वामी समर्थ. आज मी सध्या ब्लॉग बनवत आहे माझ्या साहित्याचं, शाळेच्या साहित्याचं.
शाळेच्या साहित्य, स्कूलच्या साहित्याचं.
तर सर्वात पहिल्यांदा ही बॅग
जोरात. कुठला कलर आहे?
Pink colour.
तिच्या आवडीचा. पुढं काय घेतलं दाखव.
नंतर हा डब्बा.
टिफिन आहे आणि आतून स्टील आहे, वरून फक्त असं आहे, आतून स्टील आहे, खूप छान आहे. दाखवते तुम्हाला, थांबा. असा आतून स्टील आहे आणि अशी वाटी, चमचा सगळं आहे आणि चांगल्या कंपनीचा आहे, त्यामुळं असं नाही की प्लॅस्टिक देते मी तिला. आणि बॅग पण छान आहे खूप.
आणि नंतर या वह्या सगळ्या.
वह्या आत्ता थोड्याच आणलेल्या आहेत, जशा लागतील तशा पुढं आणायच्या.
नंतर हे खोडरबरचा बॉक्स.
हे आम्हाला किती दिवस जाईल माहीत नाही, दरवर्षीचंच आहे. पुढं असं सगळं फॅन्सी लागतो ओवीला, हो की नाही ओवी?
नंतर हा शॉर्पनर.
हे काय आहे दाखव कसं आहे सगळ्यांना, सगळ्या मैत्रिणींना.
हा कंपास.
कसा उघडायचा? वर घ्यायचा, वर.
हा इथून हे असतं.
हां,
त्याच्यानंतर हे बंद केलं, इथे एक बटन आहे, ते दाबायचं, शॉर्पनरचं निघतं.
जोरात बोल. आणि मागं काय आहे?
मागं पण एक कंपास.
वर घे, वर. असं छान असा कंपास. आपल्या वेळेस काय होतं आठवत आहे ना, फक्त कॅमलचे कंपास आणि आपल्याला ते 4-4 वर्ष घालवावे लागायचे. आता मुलांना बघा, दर 6 महिन्याला वेगळा आहे. हे टेबल्स बुक.
नंतर हे Tables book.
त्यानंतर हा शाळेचा ड्रेस, हा जास्त नाही दाखवत. शाळेचे 2 ड्रेस तिला घेतलेत, नको दाखवू तुला. आणि शाळेच्या ड्रेस बरोबर बेल्ट घेतलेला आहे. त्यानंतर ही टिफिन बॅग आणि हे पॅड, सगळं ते बार्बी वगैरे काय म्हणतात त्याला ओवी?
नंतर pad, black black pink black pink
तिकडं सांग. हे नटराजच्या पेन्सिल आणि हे काय Ball pen.
ball pen.
आणि तिच्या खरेदीसोबत ही मला छोटीशी बॅग घेतली. कुठेही गेलं तरी एक पाण्याची बॉटल आणि मोबाईल, आपलं थोडंसं मेकअपचं साहित्य असं ठेवायला लागती कुठेही आपण गेल्यावर, म्हणून ही एक बॅग घेतली. आणि असं छोटंसंच ओवीची शॉपिंग दाखवायची होती. आणि शूज तेवढे तिचे आता या शाळांमध्ये आम्ही ज्या आधी शाळेत ती होती तिथं काही शूज वगैरे लागत नव्हते, जे असेल ते. पण आता इकडच्या शाळेमध्ये सगळं शूज कंपल्सरी आहे. त्यांचे ड्रेस, परत सगळं स्वेटर, सगळं ठरलेलं आहे. चांगली शाळा आहे एकदम ही. आणि तसं डिपॉझिट पण भरपूर गेलं, पण शाळा चांगली आहे, शिक्षण चांगलं आहे, तयारी चांगली करून घेतील. आणि खरं सांगते की तिच्या शाळेचं काम ज्या शाळेमध्ये मला हवं तिथं होत नव्हतं. शेवटी मी जाताना महाराजांजवळ नवस बोलले की आज जर महाराज काम नाही केलं तर मी खरंच तुमच्यावर नाराज होईन. म्हणजे हक्कानं मी त्यांच्याशी भांडते पण, बोलते पण, रडते पण, धन्यवाद पण म्हणते. आणि महाराजांनी ऐकलं माझं. त्यामुळे उद्या सुंदर अशी, रोज तर ती करतेच, पण आज उद्या खास गजरे वगैरे आणलेत महाराजांसाठी. अत्तर हिनाचं इथं आल्यापासून नव्हतं, ते आणलं आहे. स्वामींना वस्त्र उद्या सुंदर घालून तुमच्यासोबत उद्या सकाळी पूजासुद्धा शेअर करणार आहे. तर या व्हिडिओच्या सलग पुढं आता तो पूजेचा ब्लॉग तुम्हाला दाखवीन. सकाळी ओवी उद्या शाळेत जाईल, त्यानंतर माझ्या पूजेचा ब्लॉग मी तुम्हाला दाखवेल आणि हाच व्हिडिओ कंटिन्यू राहील पुढं. त्यामुळे पुढं आता माझी पूजा बघा की आजची पूजा मी कशी केली ते. तर चला उद्या भेटूया सकाळी. तर परवा दिवशी मी तुम्हाला ओवीची खरेदी दाखवली आणि त्यानंतर व्लॉग कंटिन्यूच नाही करू शकले, कारण पुढं जमलंच नाही. पूजा वगैरे दाखवायची होती पण ट्रायपॉड वगैरे लावण्या इतका पण वेळ नव्हता, कारण आता शाळेची गडबड चालू झालेली आहे, कामे चालू झालेली आहेत आणि ऑर्डर, घरातलं काम, असं सगळंच काम माझ्यावर येऊन म्हणजे खूपच काम आता पडत आहे. त्यामुळं मला पुढं तो व्लॉग कंटिन्यू करणं नाही झालं. पण व्लॉगिंग करण्याची माझी इच्छा आहे, जबरदस्त इच्छा आहे आणि मला ते करायचे आहेत. आणि बरंच काही आता आपण नवीन नवीन काही गोष्टी चालू करणार आहोत. 26 जूनला माझा वाढदिवस आहे. एक नवीन गोष्ट मी त्या दिवशीपासून सुरू करणार आहे असं आत्ता विचार करते. बघूया, सक्सेस झालं तर त्या दिवशी तुम्हाला ते नक्की दाखवेन की मी ते काय करणार आहे ते. त्याचप्रमाणे मी जो काल व्हिडिओ टाकला होता त्याला तुम्ही भरभरून साथ दिलीत, मला प्रेरणा दिलीत, मला आशीर्वाद दिलेत, मला तुम्ही खरंच लांबून का होईना तुम्ही माझे अश्रू पुसलेत, त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. आणि जे दुसऱ्याचं दुःख जाणतं त्याच्या आयुष्यामध्ये स्वामी कधीच दुःख आणत नाहीत. त्यामुळे तुमच्या सगळ्यांचं आयुष्य सुखी, संपन्न आणि चांगलं होऊ दे ही स्वामींचरणी माझी नेहमी प्रार्थना असते. मी अक्कलकोटला जाऊ दे, नाहीतर घरातल्या देवापुढं हात जोडू दे, कुठल्याही देवापुढं जाऊ दे, मी सगळ्यांसाठी त्याचप्रमाणे आपले स्वामी सगळ्यांना सुखी ठेवतील ही 100% मी त्यांच्याकडून आशा व्यक्त करते. आणि छोटासा व्लॉग इथंच थांबवते. ओवीची खरेदी कशी वाटली नक्की सांगा. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.